Sangli जिल्ह्यातील काँग्रेसचे अनेक महत्त्वाचे नेते आणि पदाधिकारी यांनी नुकताच भाजपमध्ये प्रवेश केला आहे. त्यामुळे नागरिकांच्या मनामध्ये काँग्रेस सांगली जिल्ह्यातून संपते की काय अशा तऱ्हेचा प्रश्न उभा राहिला आहे. कारण काँग्रेसचे शहर जिल्हाध्यक्ष पृथ्वीराज पाटील, वसंतदादा घराण्यातील जयश्री पाटील यांच्या माध्यमातून काँग्रेसमधील अनेक नगरसेवक, माजी नगरसेवक, पदाधिकारी मोठ्या प्रमाणामध्ये भाजपमध्ये गेले आहेत. परंतु काँग्रेसचे नेते जरी भाजपमध्ये गेले असले तरी सांगली जिल्ह्यातील काँग्रेसला कसलाही फरक पडत नाही. याआधीही 1999ला अशा तऱ्हेने काँग्रेस खिडकी झाली असताना जिल्ह्यातील काही मोजक्या नेत्यांनी ती पुन्हा उभी करून दाखवली. त्यामुळे नेत्यांनी काँग्रेस सोडली म्हणून काँग्रेस संपणार नाही. इथून पुढच्या काळामध्ये कार्यकर्ते नेते म्हणून काम करतील आणि काँग्रेसला पुन्हा उभारी आणतील अशा तऱ्हेचा विश्वास काँग्रेसमधील काही ज्येष्ठ पदाधिकाऱ्यांनी NavaRashtra न्यूजशी बोलताना व्यक्त केला आहे. आज काँग्रेस सेवा दलाचे संस्थापक डॉक्टर नारायण हर्डीकर यांच्या पुण्यतिथीनिमित्त काँग्रेस भवनमध्ये त्यांना अभिवादन करण्यात आले. त्यावेळी आमचे प्रतिनिधी मोहन राजमाने यांनी या पदाधिकाऱ्यांशी संवाद साधलाय. पाहुयात.
नमस्कार. सध्या आपण सांगलीतील काँग्रेस भवनमध्ये उभे आहोत आणि आपल्या पाठीमागे हे जे पदाधिकारी दिसत आहेत हे सगळे ज्यांनी काँग्रेस आजपर्यंत जिवंत ठेवलेली आहे आणि काँग्रेसचा मूळ पाया असणारा जे सेवादल आहे त्या सेवादलाचे संबंध हे पदाधिकारी आहेत. आता आपण त्यांच्याशी संवाद साधणार आहोत, कारण नुकतेच काँग्रेसमधून अनेक लोक भाजपामध्ये प्रवेश करतायत. नुकतीच भाजपाचे सांगलीचे काँग्रेसचे शहर जिल्हा अध्यक्ष पृथ्वीराज पाटील यांनी भाजपमध्ये प्रवेश केलेला आहे आणि या संदर्भात आपल्याबरोबर बोलण्यासाठी हे संबंध ज्येष्ठ पदाधिकारी आपल्याबरोबर आहेत, आपण त्यांच्याशी बोलणार आहोत. आपल्याबरोबर सेवादलाचे प्रदेशाध्यक्ष आहेत, आपण त्यांच्याशी बोलूया. सचिव आहेत. नक्की आता
मी प्रदेश काँग्रेस कमिटीचा सचिव नंदकुमार शेळके. आज या ठिकाणी डॉक्टर नारायण हर्डीकर यांच्या पुण्यतिथीनिमित्त सेवादलाचा जो कार्यक्रम होता त्या कार्यक्रमासाठी आम्ही सर्व या ठिकाणी सेवादलाच्या कार्यकर्त्यांबरोबर उपस्थित आहोत. आज देशातली जी परिस्थिती बघितली, बिहारमधल्या ज्या राहुल गांधींच्या आता प्रचंड लाखो अगदी रेकॉर्ड ब्रेक ज्या रॅलीज बघितल्या तर देशातलं वातावरण पूर्णपणे बदलताना दिसतंय. खरं तर 2014मध्ये लोकांना खोटी भूलतापा आश्वासनं देऊन देशातील लोकांची दिशाभूल करून आणि एक वेगळं हिंदुत्ववादी विकृत असं हिंदुत्ववादी वातावरण तयार करून या देशामध्ये जे हुकुमशाही प्रवृत्तीचे लोक, जे भांडवलदार धार्जिने, उद्योगपती धार्जिने लोक आहेत, जे त्यांना केंद्रबिंदू म्हणून काम करतात, ते सगळे लोक या सत्तेवर येऊन बसले आणि कधी नव्हे एवढी प्रचंड अशी या देशाच्या संपत्तीची लूट या लोकांनी केलेली आहे, आपण सर्वजणांनी बघितलेलं आहे.
या देशात एवढे भीषण प्रश्न आहेत, महागाई असेल, बेरोजगारी असेल, शेतकऱ्यांचे प्रश्न असेल, महिला अत्याचार असतील, वाढती बेरोजगारीबरोबर वाढती गुन्हेगारी प्रवृत्तीसुद्धा एवढी प्रचंड बोकाळलेली आहे. आणि हे सगळं परिस्थिती भारतातली जनता उघड्या डोळ्यांनी बघत आहे, अनुभवत आहे आणि या सगळ्या प्रवृत्तीला, या प्रशासनाला सगळी जनता आता वैतागलेली आहे. सामान्य माणसांचं जीवन अतिशय म्हणजे अवघड झालेलं आहे, हे सगळ्या लोकांच्या लक्षात आलं आणि लोकांच्यातनंच आता प्रचंड असं या सगळ्या भाजपवाल्यांच्या बद्दल असंतोषाची लाट निर्माण झालेली आहे. खरं तर आपण लोकसभेचा आता निकाल जर बघितला तर महाराष्ट्रात एवढ्या चांगल्या, महाराष्ट्रातच नव्हे देशात सुद्धा भाजप विरोधी एवढी मोठी चांगली संख्या निवडून आलेली आहे खासदारांची. पण राहुल गांधींनी परवा जो मुद्दा मतचोरीचा आणि बोगस मतदार याद्यांचा मुद्दा काढला, त्याच्यावरून आपल्याला असं दिसून येतंय की झालेल्या निवडणुका ह्या जनतेच्या मतावर झालेल्या नाहीत. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या मुळं आणि काँग्रेसच्या त्यावेळच्या नेत्यांच्यामुळं आज या देशातल्या माणसांना सगळ्यात मोठा जर कुठला अधिकार मिळाला असेल तर मतदानाचा अधिकार मिळाला आहे. अदानी अंबानीला सुद्धा एकाच मताचा अधिकार आहे आणि अगदी सामान्य कुटुंबातल्या शेतकऱ्याला सुद्धा एकाच मताचा अधिकार आहे आणि त्याच मताच्या अधिकारावर यांनी दरोडा टाकायचा प्रयत्न केलेला आहे आणि लोकशाहीची हत्या करण्याचं काम या लोकांनी केलेलं आहे. आणि भविष्य काळात सामान्य जनता, समाजातील सर्व घटक काँग्रेसबरोबर संघटित होऊन यांना हद्दपार केल्याशिवाय राहणार नाही.
आपल्याबरोबर आणखी काही पदाधिकारी आहेत, आपण त्यांच्याशी बोलूया. मला फक्त एवढं, सांगली जिल्हा आता काँग्रेसचा बालेकिल्ला होता. काँग्रेसचे जे महत्त्वाचे पदाधिकारी आहेत ते भाजपमध्ये प्रवेश केलेले आहेत, काही जण जात आहेत. काय नक्की वाटतं, कारण ज्यांनी ही काँग्रेस सज्ज धरून ठेवलेली आहे त्या सेवादलाचे तुम्ही महत्त्वाचे पदाधिकारी आहात, काय वाटतं?
सांगली जिल्हा काँग्रेस सेवा दलाच्या वतीनं सेवा दलाचे संस्थापक नासू हर्डीकर यांच्या पुण्यतिथीनिमित्त आम्ही सर्वजण या ठिकाणी उपस्थित आहोत. आता जो प्रश्न उपस्थित राहिला की बरेच सांगली जिल्ह्यातील नेते, शहरातील नेते हे भाजपमध्ये गेले की काँग्रेस संपती का काय, परंतु काँग्रेस सेवादल हा काँग्रेसचा पाया आहे आणि ज्या पद्धतीनं स्वर्गीय विलासराव देशमुख म्हणायचे की काँग्रेस हा अथांग सागर आहे, जनतेचा एक विचारधारा आहे आणि काँग्रेस कधीही न संपणारी आहे. नेते गेले म्हणून काँग्रेस संपेल असं शक्य होणार नाही, कारण काँग्रेसला ताकद देण्याचं काम ही सामान्य जनता करत असती, मतदार करत असतो. तो मतदार आजसुद्धा काँग्रेसच्या विचारधारेशी जुळलेला आहे, जोडलेला आहे. भविष्यामध्ये होणाऱ्या जिल्हा परिषद, पंचायत समिती, नगरपालिका, नगरपरिषद, महापालिका याच्यामध्ये जो निकाल लागेल त्या निकालावर आपल्याला कळेल की काँग्रेस संपली का जिवंत आहे. 99 सालीसुद्धा काँग्रेस संपली होती, काँग्रेसमध्ये फुटली होती, काँग्रेसचे बरेच नेते गेले होते, पण त्यावेळेला स्वर्गीय पतंगराव कदम, स्वर्गीय प्रकाशबाबू पाटील, स्वर्गीय शिवाजीराव देशमुख या तीन नेत्यांनी या जिल्ह्यामध्ये परत एकदा वसंतदादांची काँग्रेस जिवंत ठेवण्याचं काम केलं आणि त्यावेळेला बहुमताने आमचे 5 आमदार निवडून आले, एक खासदार निवडून आला. भविष्यात तीच पुनरावृत्ती होईल अशी मला या ठिकाणी अपेक्षा आहे.
भूतकाळामध्ये 3-3 आमदार होते, त्यामुळं खरं तर काँग्रेस भूतकाळामध्ये ज्यावेळी तुम्ही सांगितलं की काँग्रेस खिळखिळी झालेली असतानाही काही मोजक्या 3-4 लोकांनीही तग धरून ठेवली, परंतु आता तसं होत नाही, कारण विश्वजित कदम सोडले तर सांगली जिल्ह्यामध्ये काँग्रेसचं असं ठोस असं नेतृत्व राहिलेलं नाही.
आज जे काँग्रेसचे पदाधिकारी जे आहेत ते विश्वजित कदमांच्या नेतृत्वाखाली काम करतात, ते नेते आहेत, ते निर्णय घेतील. महाराष्ट्राचे अध्यक्ष समकाळ साहेब आहेत, त्यांनी निर्णय घेतील आणि आम्ही कार्यकर्ते ज्या ज्या आम्ही भागामध्ये राहतो, गल्लीमध्ये राहतो, गावामध्ये राहतो किंवा तालुक्यामध्ये राहतो, आम्ही स्वतःला कार्यकर्ता समजतच नाही. आम्ही काँग्रेसचे नेते आहोत, आम्ही काँग्रेसला सक्षम करू याची आम्ही प्रतीक्षा म्हणजे प्रतिज्ञा करतो की भविष्यामध्ये आम्ही कार्यकर्ते जनतेच्या बरोबर राहून जनतेचे प्रश्न सोडवून काँग्रेसला बळकटी निर्माण करण्याचं काम आम्ही करू.
आता खरं तर राहुल गांधींच्या माध्यमातून काँग्रेसला चांगलं वातावरण निर्माण झालेलं आहे. बिहारमध्ये त्यांच्या बद्दल चांगलं बोललं जात आहे. त्यांनी जे मतचोरीचा जो विषय चव्हाट्यावर आणलेला होता त्याला लोकांकडून खूप मोठा प्रतिसाद मिळतोय, मोठ्या प्रमाणात रॅली निघते. हे पाहता भविष्यात काँग्रेसचं काय वाटतं वातावरण?
मतचोरीचा जो प्रश्न आहे, भारताच्या बाहेरील जे देश आहेत जसे की अमेरिका असेल, त्या ठिकाणी सुद्धा त्यांनी बॅलेट पेपरवरच मतदान करण्याचा ठराव त्यांनी केलेला होता. आणि राहुल गांधींनी पूर्वीपासूनच सांगत होते की आपल्याला EVM machine नको आहे आणि EVMची जी मतदानाची जी चोरी झाली ती राहुल गांधींनी सिद्ध करून दाखवलेली आहे. आणि सर्वोच्च न्यायालयाने सुद्धा निवडणूक आयोगाला, विभागाला कळवलेलं आहे की त्याचं काही तुमच्याकडं जे प्रूफ असतील ते प्रूफ राहुल गांधींना किंवा काँग्रेस पक्षाला द्यावेत म्हणून, परंतु त्यांनी ती पळ काढलेली आहे, त्यांनी ते दिलेलं नाही आहे. आणि हे राहुल गांधींच्या या रॅलीमुळं बिहार असेल, कर्नाटक असेल किंवा महाराष्ट्रातली जी गेलेली सत्ता असेल याच्यामध्ये जनतेलासुद्धा कळून चुकलेलं आहे की या भाजपवाल्यांनी मतचोरी केलेली आहे EVMच्या माध्यमातून. आणि भविष्यामध्ये जर का न्यायालयाच्या आदेशानुसार बॅलेट पेपरवर जर मतदान झालं तर त्यांची जागा कुठं आहे हे त्यांना कळेल.
नक्कीच आपल्याबरोबर आता सांगली जिल्ह्याचे काँग्रेस सेवा दलाचे जिल्हाध्यक्ष आहेत अजित ढोले, आपण त्यांच्याशी बोलूया. काय वाटतं, कारण खरं बघायला गेलं तर सांगली जिल्ह्यामध्ये काँग्रेस जागी ठेवण्याचं, जिवंत ठेवण्याचं काम सेवादल करत आहे. अनेक कार्यक्रमांचं नियोजन असेल, आयोजन असेल, ते तुमच्या माध्यमातून होत असते, परंतु सेवादल काँग्रेसमधून दुर्लक्षित होतोय का?
नाही, मधल्या काळामध्ये थोडंसं दुर्लक्ष झालेलं आहे, परंतु आज सेवादल एक चांगल्या पद्धतीनं परफॉर्मन्स द्यायला आहे. प्रत्येक तालुक्यामध्ये आम्ही वैयक्तिक जाऊन नाहीतर आमचे जे पदाधिकारी आहेत, कार्याध्यक्ष असतील, आमचे प्रत्येक तालुका अध्यक्ष असतील, असा आमचा दौरा चालूच आहे. परवा जतमध्ये जरा चांगला कार्यक्रम झाला. आदरणीय विश्वजित कदम साहेब आणि विशालदादा पाटील यांच्या नेतृत्वाखाली जत तालुक्याची कार्यकारिणी पूर्ण डिक्लेअर झाली तिथं मध्ये. तशाच पद्धतीनं प्रत्येक तालुक्यामध्ये चांगल्या पद्धतीनं आपल्याला काँग्रेसला चांगला परिस्थिती निर्माण होणार आहे. आणि आटपाडी असू दे, खानापूर असू दे, जे काय तासगाव असू दे, इथं काँग्रेस संपले असं म्हणतात, परंतु तिथंच उलटं काँग्रेस जास्तीत जास्त आपल्याला पुढं जिल्हा परिषद असेल, पंचायत समिती असेल, याच्या माध्यमातून निवडून आलेले दिसतील. कडेगाव पलूसमध्ये तर बाळासाहेब आमचे विश्वजित कदम तर त्यांचं नेतृत्व आहे, परंतु वाळवा शिराळा ह्या ठिकाणीसुद्धा काँग्रेस पहिल्यापासून रुजलेली आहे. ह्या एक 99ला मगाशी जे पैगंबरांनी उल्लेख केला, 99 सालाला सुद्धा आमचे 5 जिल्हा परिषद सदस्य वाळवा तालुक्यामधून निवडून आले होते. त्यामध्ये आमच्या काँग्रेसचे जे कार्यकर्ते आहेत त्यांचा मोठा वाटा त्याच्यामध्ये होता आणि तशीच परिस्थिती आज आहे. फक्त काय झालं आहे, नेते गेले म्हणून काय आम्ही काय थांबलेलं नाही आहे. आम्ही काँग्रेस सेवादल असू दे, युवक काँग्रेस असेल, NSY असेल किंवा महिला काँग्रेस असेल, आम्ही जे फ्रंटलचे कार्यकर्ते आहे की नाही, फ्रंटलचे कार्यकर्ते परत काँग्रेस इथं उभी करण्याचं आम्ही काम करणार आहे. आणि त्याला आम्हाला साथ आदरणीय विश्वजित कदम असतील, विशालदादा पाटील असतील, आमचे विक्रमदादा सावंत असतील, हे जे नेते मंडळी आहेत हे आम्हाला सतत त्यांनी पाठिंबा देऊन आम्ही त्यामध्ये सहभागी होत आहोत.
नक्कीच यानिमित्त आता ढोले साहेबांनी सांगितलं की विशाल पाटील ही आमच्याबरोबर आहेत, परंतु विशाल पाटील म्हणतायत की मी अपक्ष आमदार खासदार आहे. काय तुम्हाला काय वाटतं?
ते अपक्ष खासदार आहेत, पण त्यांनी पाठिंबा काँग्रेसला दिला आहे ना. ते काँग्रेस विचाराचंच घराणं आहे. पहिली मूळ ह्या जिल्ह्याची काँग्रेस जर चालवली असेल तर वसंतदादाने. स्वातंत्र्य मिळाल्यानंतर वसंतदादामुळे इथं काँग्रेस रुजली आणि पूर्ण हा जिल्हा काँग्रेसमय आहे. आता हे सगळी जी धुरा आहे ही विश्वजित कदमांच्या खांद्यावर आहे आणि मला वाटतं की विश्वजित कदम ही धुरा चांगल्या पद्धतीनं सांभाळतील आणि किती आले आणि किती गेले तरी काँग्रेसच्या जी विचाराची लोक आहेत त्यांना काही फरक पडत नाही. ह्या जिल्हा सबंध काँग्रेसचा किंवा महाराष्ट्राची तुलना ह्या जिल्ह्याशी केली तर सगळ्यात एकमेव काँग्रेसचा जिल्हा असेल तर फक्त सांगली जिल्हा. आणि आता ती धुरा फक्त विश्वजित कदमांच्याकडे आहे आणि विश्वजित कदम सांभाळतील. थोड्याच दिवसात मला वाटते विशालदादा ही सगळी एकत्र येतील आणि ही धुरा सांभाळतील असं माझं मत आहे.
खरं तर काँग्रेसचा बालेकिल्ला म्हणून सांगली जिल्ह्याला सबंध देशभर ओळख आहे. तसं असतानाही वसंतदादांच्या घराण्यातीलच जयश्री पाटील असतील भाजपमध्ये गेले, आता तुमचे काँग्रेसचे शहर जिल्हाध्यक्ष पृथ्वीराज पाटील भाजपमध्ये प्रवेश केलेले आहेत. शिवाय खासदारसुद्धा थोडाफार तिकडं कल दिसतोय, कारण परवा झालेलं रक्षाबंधन जर बघितलं तर गाडगीळ साहेबांच्या मिसेस असतील किंवा सुरेश खाडेंच्या मिसेस असतील, यांनी विशाल पाटलांना राख्या बांधलेल्या होत्या आणि या निमित्तानं कुठंतरी भाजपकडे त्यांचा कल वाढतोय काय?
असं काय मला म्हणजे जाणवत नाही. आता तुम्ही म्हणताय म्हणून. आणि जे आतापर्यंत काँग्रेसचे असतील, राष्ट्रवादीचे असतील किंवा इतर कोणत्याही पक्षाचे असतील, हे लोक का गेलेत हे तुम्हाला पत्रकारांना आम्ही सांगायची गरज नाही. यांचे ईडी आणखीन काय गोष्टी बऱ्याच भानगडी हे बाहेर काढतात आणि लोकांवर दबाव आणतात. नाहीतर पूर्ण मनाने ह्यातलं याग बी गेलं नाही. ज्या वेळेला पूर्ण सत्ता बदलल त्यावेळेला आम्हालाच थांबा थांबा म्हणायची बारी येईल, एवढी गर्दी होईल काँग्रेसमध्ये याची. कारण ही सगळी काँग्रेसचे विचारचे लोक आहेत, त्यांच्याकडे त्यांचं जास्त दिवस टिकणार नाही आणि त्यांचं पटणार बी नाही. पण थोडे दिवस यांच्याकडे ही बाकीची यंत्रणा थांबू द्याल, एक दिसणार नाही तुम्हाला. भाजपचा एक माणूस आलेला दिसायचा नाही. पण ह्या यंत्रणेमुळं माणसं जाते ते, माणसं त्रासले ते. हे दुःख सहन करण्यापेक्षा आपलं हसत बसलेलं त्या भाजपमध्ये चांगलं, त्या उद्देशानं जाते ते, बाकी काय नाही. नाहीतर माणूस एक सुद्धा जाणार नाही. कारण ते आता मगाशी पैगंबर शेखनी सांगितलं की विलासराव देशमुखांचं ते वाक्य आहे, ते खरं आहे की काँग्रेसची विचारधारा फार, आज काँग्रेसमध्ये एक विचारधारा ह्याला हे शाहू फुले आंबेडकरांचं काँग्रेस आहे, म्हणजे त्यांच्या विचारावर चालणारं काँग्रेस आहे. हे नुसतंच ह्यांनी जे हिंदू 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 म्हटलेत का नाही, साफ चुकीचं. हिंदूसाठी ह्यांनी काय केलं हो? एखादं स्टेटमेंट दाखवा. काही केलेलं नाही. नुसतं हिंदू म्हणायचं आणि मत मागायचं, हिंदूसनी पेटवायचं, मुस्लिम हिंदूत भांडणं लावायची आणि आपली कशी शिदोरी भाजायची ही ह्या भाजपवाल्यासनी चांगलं माहीत आहे. त्याच शिदोरी भाजना तर मग हे करायचं, ईडी लाव मागं, काही दुसरी संस्था कुठली तरी मागं लाव, ही लोकं घेते ती. बाकी ह्याच्यात काही नाही. लोकं आमची पुन्हा येतील, थांबा आणि पहा. गेली तरी आम्ही डगमगत नाही, आम्ही काँग्रेस उभी करणारच. म्हणजे जी आम्ही म्हणजे मी नव्हे, आमच्या विचारधारेची, काँग्रेसच्या विचारधाराची माणसं ह्या जिल्ह्यात फार आहेत. फक्त नेतृत्व आता विश्वजित कदमांच्या रूपानं आम्हाला फार मोठं नेतृत्व मिळाले. पुन्हा काँग्रेस उभी दिसेल, तुम्ही काही काळजी करू नका.
नक्कीच या निमित्तानं हे सर्व ज्येष्ठ आणि श्रेष्ठ असे काँग्रेसचे पदाधिकारी, सेवादलाचे पदाधिकारी आहेत, यांनी मात्र ठाम असा विश्वास व्यक्त केलेला आहे. जरी काँग्रेसचे पदाधिकारी असतील, नेते असतील, ते भाजपमध्ये गेले असले तरी आम्ही कार्यकर्तेसुद्धा नेते आहोत आणि नेता म्हणूनच इथून पुढच्या भविष्य काळामध्ये आम्ही काम करणार आहोत आणि ही पडझडीला आलेली काँग्रेस पुन्हा एकदा नव्यानं उभारी घेईल अशा तऱ्हेचा विश्वास या निमित्तानं व्यक्त केलेला आहे. आणि राहुल गांधींच्या माध्यमातून काँग्रेसमध्ये जे आता नवीन बळ आलेलं आहे, जे बिहारमध्ये जे वातावरण राष्ट्र आपल्या राहुल गांधी यांनी व्यक्त जे तयार केलेलं आहे ते काँग्रेसला पूरक आहे आणि या निमित्तानं सबंध देशभरातील काँग्रेस पुन्हा नव्यानं उभारेल अशा तऱ्हेचा विश्वासही या निमित्तानं व्यक्त करण्यात आलेला आहे. मोहन राजमाने, NavaRashtra news, Sangli.